लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रभाग क्रमांक 1 मध्ये भारतीय जनता पक्षाचा प्रचार जोरात सुरू आहे. नाशिक महानगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक 15 जानेवारी 2026 रोजी होत असून प्रभाग क्रमांक 1 अ मधून भाजपचे उमेदवार रुपाली स्वप्नील नन्नावरे, ब गटातून रंजना पोपटराव भानसी, तसेच क मधील दीपाली गणेश गीते आणि ड मधील अरुण बाबूराव पवार हे नागरिकांच्या भेटी घेत आहेत, तर प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करत आहेत. या भेटीदरम्यान गोरक्षनगर, PVG college परिसर, उमिया माता मंदिर, अनुराधा सोसायटी, गणेशनगर आणि समृद्धी कॉलनीतील नागरिकांनी पारदर्शक प्रशासन आणि स्वच्छ कारभार यासाठी भाजपच्या उमेदवारांना पाठिंबा दिलाय. यावेळी प्रभागातील उमेदवार अरुण पवार, रंजना भानसी, दीपाली गीते आणि रुपाली नन्नावरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
प्रतिसाद अतिशय उत्तम आहे. गेल्या 25 वर्षापासून आम्ही या भागातले भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक या भागातील मूलभूत गरजा पूर्ण करून त्यांच्या प्रत्येक सुखदुःखात आम्ही सामील होत आहे आणि त्यांचा रिस्पॉन्स अतिशय चांगला आहे.
आजच्या प्रचाराला जे 25 वर्षापासून लोकांची ऋणानुबंध असल्यामुळे आजही लोकांचा आमच्यावरती जो आहे तोच विश्वास आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि लोकांच्या मूलभूत गरजा, रोड, लाईट, पाणी, आमचा भाग हा सगळा भौगोलिक दृष्टीने खूप मोठा आहे, त्याच्यामुळे त्या भागामध्ये प्रत्येकापर्यंत रोड, लाईट, पाणी आम्ही पोहोचवलेलं आहे. त्याच्यामुळे नागरिक आमचे समाधानी आहे.
आजचा दुसरा दिवस आहे. आम्ही प्रत्येक ठिकाणी गेलो त्यावेळेस पवार साहेब आणि भानसी मॅडम यांचं स्वागत झालं, पण त्यांच्यासोबत आम्ही दोन्ही नवीन उमेदवार आहे, आमचंही त्यांनी छान स्वागत केलं आणि खूप छान प्रतिसाद आहे. धन्यवाद.
ते आज प्रचाराचा दुसरा दिवस आहे आणि माझे ज्येष्ठ सगळ्यांची पर्सनली ओळख करून देत आहे की नवीन उमेदवार आहे, नवीन उमेदवार, चारी कमळाचे बटन दाबा, पॅनलला विजयी करा. त्याच्यामुळे नागरिकांचा पण खूप छान प्रतिसाद येत आहे. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक 1 मध्ये भाजपच्या चारही उमेदवारांना नागरिकांचा भरघोस प्रतिसाद दिसून येत असून भाजपच्या उमेदवारांचा प्रचार जोरात सुरू आहे. संजय परमार, nashik news, Nashik.
लावून बोटाला शाई, भक्कम होईल लोकशाही. नाशिक महानगरपालिका निवडणूकमध्ये अवश्य मतदान करा. मतदान गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 पर्यंत.
जबाबदार नागरिकत्वाची भूमिका बजावूया. कर मतदान सांगतय संविधान. नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26. चला तर मग मतदान करूया. नाशिक महानगरपालिकेच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.